नमस्कार, आपण पाहत आहात Awaaz India Marathi. मी प्रीती. आता बघूया देश विदेशातील 10 महत्त्वाच्या घडामोडी. परंतु त्याआधी बघूया एक महत्त्वाची बातमी. जपानमध्ये 16 ठिकाणी झालेल्या भूकंपाविषयी. जगातील 3 देश संकटात सापडली आहेत. समुद्रात मोठा भूकंप झाल्याने सुनामीचे संकट आले. आज रशियात मोठा भूकंप झाला. रशियाच्या कॅमचटका द्वीपकल्पात हा भूकंप झाला. भूकंपाची तीव्रता तब्बल रिश्टर स्केलवर 8.8 होती. या भूकंपाचे धक्के इतके जास्त तीव्र होती की इमारतीचे काही भाग पडले असून सर्व काही हादरले आहे. भूकंप आल्यानंतर लगेचच थेट सुनामीचा इशारा देण्यात आला. जपान, अमेरिका, न्यूझीलंड आणि इंडोनेशियामध्येही या भूकंपाचा परिणाम दिसून आला. या ठिकाणी सुनामीचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होणार आहे. या चर्चेत ऑपरेशन सिंदूरशी संबंधित विविध पैलूंवर माहिती दिली जाईल. ऑपरेशन सिंदूर बाबतची सद्यस्थिती आणि पुढील वाटचाल यावर प्रकाश टाकला जाईल. राज्यसभेतील ही चर्चा देशासाठी महत्त्वाची मानली जात आहे. या चर्चेमुळे ऑपरेशन सिंदूरबद्दलची अधिक माहिती समोर येईल. मध्य रेल्वेची वाहतूक आज सकाळच्याच वेळी विस्कळीत झाली. त्यामुळे कामावर निघालेल्या प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळालं. मध्य रेल्वेवरील वाहतूक ठप्प झाल्याने नोकरदार वर्गाला ऑफिसला पोहोचण्यात उशीर झाला. मध्य रेल्वेची वाहतूक ऐन गर्दीच्या वेळी विस्कळीत झाल्याने रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. मिळालेल्या माहितीनुसार वांगणी बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे रुळाला तडे गेले आहेत. त्यामुळे कर्जत बदलापूर दरम्यानची अप डाऊन मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरनंतर आपण भारत पाक युद्ध थांबवल्याचा दावा करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पंतप्रधान मोदी धजावत नाहीत. ते संसदेत डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचं नाव घ्यायला घाबरतात, अशी घणाघाती टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. यावेळी संजय राऊत यांनी लोकसभेत मंगळवारी ऑपरेशन सिंदूरबाबत झालेल्या चर्चेचा दाखला देत भाजपवर टीकेचे आसूड ओढले आहे. तसेच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेतल्याच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. महाराष्ट्रात सध्या फडणवीस ॲक्ट चालतो. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेतल्याच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर सभागृहात रमी खेळल्याचा आरोप आहे. आमदार रोहित पवार यांनी नुकतंच एक ट्विट केलं आहे. त्या ट्विटमध्ये त्यांनी माणिकराव कोकाटेंच्या रमी खेळताना आढळल्याच्या चौकशीबद्दलचा अहवाल शेअर केला. कृषी मंत्री सभागृहात केवळ 42 सेकंद पत्ते खेळत नव्हते, तर तब्बल 18 ते 22 मिनिटे पत्ते खेळत असल्याचा विधानमंडळाच्या चौकशीचा अहवाल असून हा अहवाल मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याकडे देखील सादर केला असल्याची माहिती आहे. सरकार याबाबत खुलासा करेल का, असा सवाल रोहित पवार यांनी केला आहे.
आमदार रोहित पवार हे बुलढाण्यातील भरोसा येथील आत्महत्या केलेल्या शेतकरी दाम्पत्याच्या कुटुंबाला सांत्वनापर भेटीसाठी आले असताना आमदार रोहित पवार यांच्यासमोर सीमा थुट्टे या मुलीने शेतकऱ्याच्या समस्या मांडल्या. शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते का असा सवाल करत शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळावा अशी मागणी या मुलीने रोहित पवार यांच्याकडे केली आहे. शेतकऱ्यांच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. सोयाबीनला भाव 3-4 हजार रुपये आणि तेलाचे भाव 115 रुपये. शेतकऱ्यांना काय पुरते? आम्हाला लाडकी बहीणचे 1500 रुपये नाही दिले तरी चालतील, पण शेतीच्या मालाला भाव द्या. अशा प्रकारे या मुलीने रोहित पवारांपुढे प्रश्नांचा पाढा वाचला आणि व्यक्त होत असताना ही मुलगी भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. वसई विरार महापालिकेतील माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावर ईडीने केलेली कारवाई पूर्ण झाली आहे. या कारवाईत ईडीने कुणालाही ताब्यात घेतले नसून काही कागदपत्र हार्ड डिस्कमध्ये मोठा डाटा जमा करून घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. 28 जुलैला निरोप समारंभ झाल्यानंतर पवार यांनी पालिकेतून सर्व कागदपत्रे घरी आणली आहेत. त्यामुळे ही वेळ ईडीने साधली असल्याचे समजत आहे. या प्रकरणात ईडीकडून पवार यांच्याशी संबंधित एकूण 12 ठिकाणी छापे टाकले जात असल्याची माहिती मिळतेय. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ तब्बल 14,000 पुरुषांनी घेतला असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. याबाबत महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी भाष्य केले. अदिती तटकरे म्हणाल्या की योजनेत सातत्याने छाननी केली जात आहे. महिला व बाल विकास विभाग इतर विभागांचा डेटा ॲक्सेस करू शकत नाही. आम्हाला जानेवारीत कृषी विभागाचा डेटा उपलब्ध झाला, त्यातून काही महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत होत्या असं समोर आलंय. त्या महिलांची छाननी सुरू आहे. अदिती तटकरे म्हणाल्या की ज्यांनी चुकीचा लाभ घेतला असेल तर कारवाई करू. एका व्यक्तीने 30-35 अकाउंटही जोडले होते, मात्र ते अकाउंट आम्ही सील केले आहेत. कोणी अपात्र राहता कामा नये यासाठी हे आमचे प्रयत्न आहे. याचाच अर्थ जर पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला असेल त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. मुंबईतील दादर परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात गेल्या अनेक वर्षांपासून धुळीची समस्या भेडसावत आहे. या समस्येवर तोडगा काढावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अखेर मुंबई महानगरपालिकेने तोडगा काढला आहे. या मैदानावर आता गवत लागवड केली जाणार आहे. त्यामुळे स्थानिक रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. सध्या गवत लागवडीचे काम हाती घेण्यात आले असून यासाठी IIT मुंबईतील तज्ज्ञांनी मदत घेण्यात आली आहे. आयुक्त भूषण गगराणी यांनी या कामाची पाहणी केली असून यामुळे स्थानिक रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. प्रताप सरनाईककडून दरवर्षी प्रो गोविंदा ही स्पर्धा खेळवली जाते. यंदा 7, 8 आणि 9 ऑगस्ट रोजी प्रो गोविंदा स्पर्धा रंगणार आहे. मात्र या स्पर्धेआधीच प्रो गोविंदाची चर्चा रंगली आहे. प्रो गोविंदा स्पर्धेत संधी न दिल्यामुळे जय जवान गोविंदा पथकाने नाराजी व्यक्त केली आहे. आयोजकांनी राजकारण करून आम्हाला बाहेर काढल्याचा आरोपही जय जवान पथकानं केला आहे. मात्र जय जवानच्या या आरोपावर आता प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी प्रत्युत्तर दिलंय.
त्यांच्या आरोपात काहीच तथ्य नाही. निवड प्रक्रिया ही केवळ नियमानुसार केली जाते, अशी स्पष्ट भूमिका प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी मांडली आहे. श्री संत गजानन महाराजांची पालखी परतीच्या मार्गावर आहे. खामगावला या पालखीचा शेवटचा मुक्काम असेल. यावेळी 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण केला जाणार आहे. आज या पालखीचा अंतिम टप्पा आहे. आज खामगाव येथे पालखीचा आगमन शेवटचा मुक्काम असेल, तर उद्या पालखी शेगाव येथे विसावणार आहे. त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवार यांच्याकडून महाराजांना 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, विदर्भातील सर्व जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करून खामगाव येथे संकलित करतात. या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.